नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farm मध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकणार आहोत, कारण मित्रांनो शिमगा सण होता आणि काजूचा सुद्धा सीझन आला होता, त्यामुळं व्हिडिओ बनवायला टाईम मिळाला नाही. तर तुम्ही आपल्या बॅक साईडला बघू शकता, आपण ज्या आपल्या बागेतून काजूच्या बिया ज्या पूर्णपणे तयार झालेल्या असतात झाडावर, त्या गोळा केलेल्या आहेत आणि त्या आता आपण उन्हामध्ये सुकण्यासाठी ठेवलेल्या आहे. तर याचा फायदा करतो मित्रांनो, जेव्हा आपण झाडावरून बी काढतो तर ती चांगल्या पद्धतीने सुकली पाहिजे. त्यानंतर ते वजनासाठी सुद्धा चांगला फायदा होतो आणि त्याचबरोबर आपण चुलीवर भाजलेला काजूगर काढतो. तर तुम्हाला दाखवतो, चुलीवर भाजलेला काजूगर आपण भाजतो, त्यासाठी मित्रांनो ती बी चांगल्या पद्धतीने जर सुकलेली असेल तर ती भाजण्यासाठी खूप त्याचा मदत होते. आणि त्यातून जो बियांचा चीक असतो, म्हणजे जो ऑइल येतो बाहेर, ते मोठ्या प्रमाणात उडत नाही आपल्या अंगावर. म्हणून आपण मित्रांनो जो झाडावरून काजू काढतो बी, ती आपण असे उन्हात 2-4 दिवस सुकत ठेवतो. तर तुम्ही बघू शकता. आणि ह्या वर्षी मित्रांनो काजूचा बिया थोड्या कमी प्रमाणात आहेत आणि मार्केटसुद्धा मित्रांनो खूप कमी आहे यावर्षी या सुकलेल्या काजू बीचा. तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने आपण बिया इकडे सुकत टाकलेल्या आहेत. तर या मित्रांनो आपण 4 ते 5 दिवस बिया आपण सुकत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण या चुलीवर भाजणार आहोत किंवा आपण हे व्यापाऱ्यांना सेल करणार आहोत. जर चांगला रेट आला आपल्या मार्केटमध्ये तर आपण मित्रांनो ह्यातले काही बिया आहेत ते आपण सेल करणार आहोत. तर एक मागे तुम्ही बघू शकता, माझ्या आजी इकडे बिया सुकत टाकल्या आहे आणि त्यांची इकडे कोंबड्या, आपल्या कोंबड्या असल्यामुळे त्या पसरवतात, त्यामुळे त्यांची राखण करते इकडे. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा तुमच्याकडे आता काजूचा काय रेट चालू आहे तो मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा, कारण इकडे अजून मित्रांनो काजूचा रेट काय ते समजलं नाही मित्रांनो आम्हाला. तर तुमच्याकडे जर काजूचा रेट काय आहे तो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.